आता या प्रकरणामध्ये ना 2 नावं जी आहेत ती वगळण्यात आलेली आहेत, तर ही सुद्धा महत्वाची गोष्ट आहे. 2 नावं या आरोपपत्रामधून वगळण्यात आलेली आहेत. तर पहिल्यांदा कुठली नावं आहेत याची मी एकदा यादी तुम्हाला वाचून दाखवते. पहिल्या क्रमांकावर walmik karad आहे, दुसऱ्या क्रमांकावर आरोपी ठरलेला आहे विष्णू चाटे, तिसऱ्या नंबरवरती आरोपी आहे sudarshan ghule, चौथ्या नंबरवर आरोपी प्रतीक घुले, पाचव्या नंबरवर आरोपी सुधीर सांगळे, सहाव्या नंबरवर आरोपी आहे महेश केदार, सातव्या नंबरवर आरोपी आहे जयराम साठे आणि आठव्या नंबरवरती जो फरार आरोपी आहे तो आहे कृष्णा आंधळे. अशा पद्धतीची आरोपींची यादी जी आहे तर ती आता दाखल केलेली आहे आरोपपत्रामध्ये सीआयडीने केजच्या कोर्टामध्ये. आता या प्रकरणामध्ये 2 नावं जी आहेत ती वगळण्यात आली. यातलं पहिलं नाव आहे सिद्धार्थ सोनवणे. सिद्धार्थ सोनवणे हे नाव जेव्हा समोर आलं तेव्हा अनेकांनी असं सांगितलं, म्हणजे विशेषतः मसाजोगच्या ग्रामस्थ आहे हा सिद्धार्थ सोनवणे आणि हा santosh deshmukh यांचा निकटवर्तीय मानला जातो किंवा जवळचा मानला गेला, मित्र मानला जातो. आणि सिद्धार्थ सोनवणे हा त्यांच्या हालचालींवरती लक्ष ठेवत होता किंवा ते कुठे जात होते, कुठे येत होते असं काहीशी माहिती जी आहे ती आरोपींना पुरवत होता, असं त्याच्यावरती सुरुवातीला आरोप ठेवण्यात आलेला होता. मात्र आता त्याच्या विरोधामध्ये कोणताही पुरावा आढळलेला नाहीये, त्यामुळे सिद्धार्थ सोनवणे याचं नाव जे आहे ते आरोपपत्रामधून वगळलेलं आहे. आणि यानंतर दुसरं नाव जे आहे तर ते आहे रणजित मुळे नावाचा आरोपी होता ॲट्रॉसिटीच्या प्रकरणामध्ये, तर त्याचं नाव सुद्धा आता वगळण्यात आलेलं आहे, त्याचंही नाव आरोपपत्रामध्ये नाही, त्याच्या विरोधात कोणतेही पुरावे आढळलेले नाहीत. आता याच्यामध्ये अजून एक प्रश्न असा आहे की मग सिद्धार्थ सोनवणेला इतके दिवस तो जो आतमध्ये होता तर तो माफीचा साक्षीदार होणार का? कदाचित असंही काही गणित असू शकतं, पण अर्थात याचं उत्तर मिळण्यासाठी आपल्याला या केसमध्ये प्रत्यक्ष जेव्हा केस सुरू होईल, चालायला लागेल तेव्हा आपल्याला याचं उत्तर मिळेल. पण सध्याच्या घडीला तरी सिद्धार्थ सोनवणे नंबर 1 आणि रणजित मुळे 2 हे 2 नावं जे आहेत ते आता santosh deshmukh हत्या प्रकरण, 2 कोटींचं खंडणी प्रकरण आणि ॲट्रॉसिटी प्रकरण या तीनही प्रकरणामधनं हे नाव जे आहे तर ते आता वगळण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.